नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Vlogger Pajya. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलो होतो वाडी रत्नागिरी म्हणजे आपल्या Jyotiba च्या डोंगरावर.
मित्रांनो, तर आज आम्ही Jyotiba च्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि आमच्यासोबत आज टोटल आम्ही पाच जण आज कार घेऊन आलोय, कारण जरा साहित्य जास्त असल्यामुळे आपण टू व्हीलरनं काय आलो नाही. पण तुम्ही आता माझ्या पाठीमागे क्लायमेट बघू शकताय, एकदम असं डोंगराला घासून ढगं चाललेले आहेत. हे क्लायमेट फक्त आपल्याला या अवकाळी पावसाच्या दरम्यानच मिळू शकते, कारण पावसाळ्यात एकदम इथे डोंगर असल्यामुळं फास्ट पाऊस असतोय, त्यामुळे इथं आपल्याला पावसाळ्याच्या वेळी असलं सीन मिळायचं जरा शक्यता कमीच आहे. आणि आज मी इथं ड्रोन शूट पण घेतलेला आहे, आपल्या चॅनलवर तुम्हाला ड्रोन शूट पण आता आज दिसणारच आहे. आणि त्याच पद्धतीने आता आपण ह्याच डोंगराच्या वरून पण जाणार आहे. तिथं काय सीन आहे मला जास्त करून माहित नाही आहे, त्यामुळं आपण इथंच एक छोटासा शूट घेतलाय. जर वर पाऊस नसला तर आपण तिथला पण व्हिडिओ आज शंभर टक्के टाकणार आहे. आणि आपला ह्या महाराष्ट्रातला दख्खनचा राजा जो Jyotiba आहे त्याच्याकडे तर आज आपण दर्शनाला चाललोयच, पण तिथं जे काही नैसर्गिक रित्या जे बनलेले हे डोंगर आहे ते तर आज मी तुम्हाला दाखवणारच. चला तर आपण आज डोंगराकडे जाऊया.
फायनली आम्ही जसं डोंगराकडे जात होतो तसं क्लायमेट तर एकदम जबरदस्त आणि माहोल एकदम चांगला झाला होता. या वातावरणात गरमागरम मिरची भजी किंवा कांदा भजी आणि चहा प्यायची पूर्ण इच्छा झाली होती, पण आम्हाला ह्या लोकेशनला मिळालंच नव्हतं. शेवटी आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचतच होतो तोपर्यंत आपल्याला असलं क्लायमेट दिसलं, जिथं बघल तिथं एकदम धुकंच येत होतं.
मित्रांनो, रविवारी गर्दी असते म्हणून आम्ही सोमवारी आलोय, तर सोमवारी पण रविवारपेक्षा जास्त गर्दी आहे.
Jyotiba हे भगवान शंकर, विष्णू आणि ब्रह्मा यांच्या संयुक्त रूपातील अवतार मानले जातात. याच परिसरामध्ये राक्षस रत्नाकर यांचा वध करून लोकांना वाचवण्यासाठी Jyotiba अवतरले होते. मित्रांनो, या मंदिराची मूळ रचना सतराशे तीस याच्या आसपास होऊन रणोजी शिंदे यांनी बांधली होती. गाडी पार्क करून फायनली आम्ही मंदिराच्या आवाराकडे पोहोचत होतो आणि इथलं क्लायमेट आणि इथलं वातावरण बघून एकदम मन प्रसन्न असं झालं होतं. मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे जात असताना आम्हाला असलं डेंजर क्लायमेट दिसलं होतं, बघल तिकडं प्रॉपर हिरवंगार असं वाटत होतं.
मित्रांनो, फायनली आपण या दख्खनचा राजा म्हणजे Jyotiba डोंगराच्या प्रवेशद्वारापाशी आलेलो आहे. आणि आता तुम्ही टायमिंग बघू शकताय, दुपारचे बरोबर साडेबारा वाजले आहेत आणि वातावरण एक नंबर असं आहे. अं, काहीच ऊन नाही आहे, सगळीकडे असं ढगाळ आणि एकदम मस्त असं वातावरण आहे. आणि आम्ही आता मंदिराच्या दर्शनासाठी खाली जात आहे आणि तुम्ही बघू शकताय की आज सोमवार असून पण आणि पोरांची सुट्टी असल्यामुळे क्राऊड एकदम जास्त इथं आहे. आणि आता आपण दर्शनासाठी चाललोय Jyotiba च्या नावानं.
आम्ही फायनली दख्खनचा राजा म्हणजे Jyotiba च्या मंदिराकडे जात असताना पहिल्या प्रवेशद्वारातून ज्यावेळी मी आत गेलो त्यावेळी इथलं सगळं माहोल वेगळंच होतं. या मंदिराच्या दर्शनासाठी जर तुम्ही बाहेरून येत असाल तर तुम्हाला ह्या ठिकाणी येण्यासाठी बसची सोय देखील आहे आणि त्याचबरोबर इथं आल्यानंतर तुम्हाला राहायची, खायची आणि प्यायची सगळी सोय आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला शंभर ते दीडशे पायऱ्या उतरून मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचायचं होतं.
गाभाऱ्याकडे जात असताना आम्हाला असं निदर्शनात आलं, त्या दोन्ही साईडला आमच्या पूर्णपणे स्टॉल होते. त्यामध्ये कंदी पेढ्या असू देत, मंदिरासाठी लागणारे जे फुलं असतील, हे सगळं आम्हाला दिसून आलं होतं. मंदिराची वास्तुरचना म्हणजे काळ्या दगडांच्या मजबूत बांधकामामध्ये हे मंदिर उभारले गेलं होतं. या मंदिरामध्ये उंच शिखरे, दगडी कळस, नक्षीकाम असलेले खांब आणि त्याचबरोबर इथलं वातावरण एकदम रमणीय आणि प्रसन्न आहे. ह्या Jyotiba मंदिराची यात्रा चैत्र पौर्णिमाला असते. चैत्र पौर्णिमा यात्रा ही प्रमुख आणि अत्यंत प्रसिद्ध आहे. यात्रेदरम्यान गुलालाची उधळण केली जाते. गुलाबी रंगामुळे संपूर्ण डोंगर गुलाबी दिसते, म्हणूनच याला गुलाबी पर्वत असे देखील म्हटले जाते. या Jyotiba पर्वताचे महत्त्व म्हणजे Jyotiba डोंगराला प्राचीन काळी काशीचा डोंगर असे म्हटले जात होते. या डोंगराला ऋषी मुनींचे तपोभूमी स्थळ असे देखील म्हटले जात होते. याच डोंगरावर विविध युगातील गुहा, प्राचीन अवशेष, दगडी बांधकामे दिसतात, ज्यातून ही भूमी हजारो वर्षांची सांस्कृतिक केंद्र असल्याचे आपल्याला समजून येते. याच भूमीमध्ये तीन प्रमुख मंदिरांची रचना देखील आहे. त्यामध्ये रणोजी शिंदेचे मंदिर म्हणजे मोठे मंदिर, त्यानंतर काडसिद्धनाथांचे मंदिर आणि तिसरं जामदारी भैरवनाथ मंदिर असे प्रामुख्याने तीन मंदिर आहेत. मित्रांनो, काडसिद्धनाथ हे Jyotiba चे नवरदेव मधलं रूप मानले जाते आणि हे नातं सिद्धयोग परंपरेशी जोडलं जातं असं म्हटलं जाते. मित्रांनो, ह्या डोंगराला वाडी रत्नागिरी असं का म्हटलं जातं, कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही गेलो आणि दर्शन घेऊन आम्ही फायनली आमच्या गाडीकडे निघालो होतो. आणि जाता जाता पण आपल्याला क्लायमेट एवढं जबरदस्त दिसत होतं. आणि ह्या डोंगराचे एक वैशिष्ट्य म्हणजे किती पण पाऊस पडू दे, या डोंगरावर चिखल अजिबात होत नाही. हे झाल्यावर आम्ही एका साईड सीनवर पोहोचलो होतो. मंदिराच्या अवघ्या एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर एका घाटामध्ये आम्ही थांबलो होतो आणि तिथूनच हे ड्रोन शॉट आम्ही घेतलं होतो. फायनली ही वाडी रत्नागिरी म्हणजे Jyotiba डोंगराची माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो, कमेंटमध्ये पण नक्की सांगायचं आहे. आणि ह्यानंतर आपण कोणता व्हिडिओ करायचा आहे ते पण तुम्ही कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. जसं की तुम्हाला माहिती आहे की Pajya म्हटल्यावर काहीतरी नवीन आणणारच, तर असंच एका नवीन व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाइमला आपण भेटूया. धन्यवाद.